हॅलो नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट देणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो मित्रांनो तुम्हाला टेस्टबुकच्या मॉक टेस्ट विषयी माहीतच असेलच. खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायची आहे तर कुपन कोडमध्ये A N I ten type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा विभाग, जिल्हा न्यायालय, railway, M P S C अशा सर्व प्रकारच्या एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, सर्व लिंक तेथून चेक करू शकता. ठीक आहे, त्या आता जर एक्झाम्पल बघितलं तर महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार चोवीस ची भरतीची प्रक्रिया सुरू आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस ची सुद्धा मित्रांनो तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व लिंक प्रोव्हाइड केलेले आहेत. ठीक आहे, आता बघा मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत संपूर्ण अपडेट मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा आतापर्यंतचे जे अठरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ही अपडेट आहे मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत किंवा तर बघा सीपी मुंबईसाठी मित्रांनो जवळपास पस्तीस हजार प्लस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. अजून पण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांचे S E B C certificate आहे ते काढायचं पेंडिंगला आहे किंवा त्यांचं प्रोसेसमध्ये आहे. त्याच्यामुळे मित्रांनो भरपूर अजून फॉर्म येणार आहेत हे लक्षामध्ये घ्या. ते सर्व विद्यार्थी लास्ट वीकमध्ये फॉर्म भरणार आहेत, कारण की त्यांना सर्टिफिकेट अजून भेटले नाही भरपूर विद्यार्थ्यांना. ते आलं की ते काढणार, कारण त्यांचे सर्टिफिकेट काढायचं प्रोसेसमध्ये आहे. सीपी नागपूरसाठी बघा दोन हजार नव्वद प्लस फॉर्म आलेले आहेत. सीपी अमरावतीसाठी तीनशे एकतीस प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरसाठी एक हजार पाच प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो एस पी गोंदियासाठी पाचशे अडुसष्ट प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस पी बुलढाणासाठी चारशे तीन प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी यवतमाळसाठी चारशे सदतीस प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कारागृहासाठी अडतीसशे अडुसष्ट फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर पुणे कारागृहासाठी शहात्तर बावन्न म्हणजे सात हजार सहाशे बावन्न प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी सहा हजार पाचशे सत्तावीस प्लस फॉर्म आलेले आहेत. नागपूर कारागृहासाठी पस्तीसशे तेवीस प्लस फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ गट दोन पुणे अठ्ठावीसशे सतरा प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट तीन जालना बावीसशे बासष्ट प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट नऊ अमरावती अठ्ठावीसशे चौदा प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट चौदा छत्रपती संभाजीनगर एक हजार चाळीस प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर नागपूर चालकसाठी तीनशे पन्नास प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर जालना चालकसाठी दोनशे सत्तर प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो परभणी चालकसाठी चारशे सदतीस प्लस फॉर्म आलेले आहेत. आता महत्त्वाची सूचना बघा, ही तुमच्यासाठी टीप असणार आहे. जेवढी माहिती विद्यार्थ्यांकडून मिळाली तेवढी देत आहे. प्रत्येक मिनिटाला अर्जामध्ये वाढ होत असते, त्यामुळे विद्यार्थ्यांनी संभ्रम निर्माण होऊ देऊ नका. ही माहिती विद्यार्थ्यांच्या अर्ज भरण्याच्या मदत व्हावी यासाठी देत आहोत. या माहितीवरून विद्यार्थ्यांच्या मनाचे खच्चीकरण करणे हा हा आमचा हेतू नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि हे जे अर्ज आहेत ते अठरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आहेत. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो वीस मार्च पर्यंत किती अर्ज येणार आहेत त्याविषयी माहिती देणार. त्यानंतर मित्रांनो लास्ट जी तुमची डेट आहे एकतीस मार्च पर्यंत की सुद्धा किती किती अर्ज आलेले आहेत त्याची अपडेट मित्रांनो एक किंवा दोन एप्रिलला तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑल वरती प्रेस करा, जेणेकरून आपण व्हिडिओ टाकला की सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you so much, धन्यवाद.